कामानिमित्त कोकणातील असंख्य लोक हे मुंबईसह अन्य शहरांमध्ये स्थलांतरित झाले आहे. जेव्हा जेव्हा गणपती, शिमगा असतो तेव्हा हे कोकणातील लोक आपापल्या गावाकडे जातात. या लोकांना अनेक वर्षांपासून चाकरमानी या शब्दाने संबोधले जाते. मात्र हा शब्द कोकणवासियांसाठी अवमानकारक असल्याचे म्हणत सरकारनेच आता महत्त्वपूर्ण भूमिका घेतली आहे. यापुढे या लोकांना चाकरमानी या शब्दाने संबोधले जाणार नाही, तर कोकणवासी असं त्यांना म्हटलं जाईल, असा आदेशच आता राज्य सरकार काढणार आहे. कोकणवासीय असा शब्द वापरा असे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाला दिले आहेत. एवढंच नाही तर या आदेशाचे लवकरच परिपत्रक काढण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात आले. याच निर्णयाचं स्वागत ठाण्यातील साडविलकर कुटुंबाने केलं असून आपल्या घरात गणरायाची आरास करताना रत्नागिरी रेल्वे स्थानकाचा देखावा त्यांनी साकारला आहे. मोहक असं रत्नागिरी रेल्वे स्थानक, त्याचबरोबर बोगदा, झाडी आणि रुळावरनं धावणारी रेल्वे या देखाव्याचं आकर्षण ठरत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी सोहम नंदकुमार साडविलकर. तर ह्या यंदाच्या वर्षी आम्ही कोकण रेल्वेचा देखावा साकारला आहे आमच्या घरच्या गणपतीला. तर त्यामागचं उद्दिष्ट असं आहे की महाराष्ट्र सरकारने यंदा एक उत्तम निर्णय घेतला आहे, तो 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 की जे कोकणवासी आहेत त्यांना पहिले चाकरमानी असं एक टॅग लावलेला, तर तो आता न हे करता महाराष्ट्र सरकारने असा निर्णय घेतला आहे की चाकरमानी न बोलता कोकणवासी गावाला निघाले असं सरकारने निर्णय घेतला आहे. तर त्या निर्णयाचं स्वागत म्हणून आम्ही आमच्या घरी कोकण रेल्वेचा देखावा साकारला आहे. आम्ही मूळचे रत्नागिरी देवळे गाव, आमचं देवळे गाव आहे. तर बट काही कारणास्तव आम्हाला गावाला गणपतीला जाता येत नाही. तर आम्ही आमचा गणपती गेली 10-11 वर्षापासून इथे ठाण्यातच असतो. सो आम्ही कोकण रेल्वेचा देखावा ह्यावर्षी साकारला आहे महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी.